नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उदगीर शहरातील पारकट्टे गल्लीत आला बिबट्या. बिबट्या पहाटेच्या सुमारास बागबंदे यांच्या घरात मनसोक्त उड्या मारत असतानाचे चित्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. यामुळे उदगीर शहर व परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण आत्तापर्यंत उदगीरसारख्या ग्रामीण भागातील माळरानावरील एरियामध्ये कधीही बिबट्याचे दर्शन झालेले नाही, परंतु मगरीपाठोपाठ आता बिबट्यानेही शहर अधिवासात यायला सुरुवात केलेली आहे हे सिद्ध झाले असून वन विभागाला अतिशय अलर्ट राहण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. कारण शेतशिवारामध्ये अधूनमधून बिबट्याचे दर्शन झाल्याचे किंवा गाई वासरावर बिबट्याने हल्ला केल्याचे शेतकरी नागरिक सांगतात, परंतु यावर कोणीही विश्वास न ठेवता हे बिबट्याचे नाही, कुठल्या तरी दुसऱ्या प्राण्यांचा हल्ला आहे असं म्हणून वन विभागाने आत्तापर्यंत वेळ मारून नेलेली आहे. परंतु आज पहाटे उदगीर शहरातील पारकट्टे गल्ली येथे बाळूअण्णा बागबंदे यांच्या घरी बिबट्या मुक्तपणे संचार करत असलेला बिबट्या उड्या मारत असतानाचे चित्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे आता बिबट्या हा उदगीर शहरात आलेला आहे. यामुळे नागरिकांनी शेतशिवारात फिरताना जोपर्यंत वन विभाग या बिबट्याला जेरबंद करत नाही तोपर्यंत दक्षता काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मागे अहमदपूरच्या भागामध्ये सुद्धा बिबट्या आल्याची चर्चा काही शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळाली होती, परंतु खरंच बिबट्या आला का नाही याचे दृश्य कुठेही कैद न झाल्यामुळे त्याला वन विभागाने दुजोरा दिलेला नव्हता. परंतु उदगीर, अहमदपूर, जळकोट, किनगाव अशा या शिरूर अनंतपाळ अशा या लातूर जिल्ह्यातील तालुक्यामध्ये बिबट्या उदगीर शहरात दर्शन झाल्यामुळे त्याचा वावर या अधिवासात असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे वन विभागाच्या संपूर्ण टीमने अलर्ट राहून या बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद कसे करता येईल, हा बिबट्याच्या आलेला मार्ग कोणता, जाण्याचा मार्ग कोणता हे त्याच्या पावलाच्या ठशावरून वन विभागाने शोधून खरंच बिबट्या या भागात कुठल्या मार्गातून आलेला आहे याचीसुद्धा नागरिकांना माहिती देऊन जनजागृती करणे, पुरेशी काळजी घेण्याचे आवाहन करण्याची आवश्यकता आहे. लवकरच वन विभाग करेल अशी अपेक्षा आहे, परंतु अहमदपूर, उदगीर, जळकोट, शिरूर अनंतपाळ, किनगाव या भागातील नागरिकांनी अलर्ट राहून स्वतःची काळजी घेण्याची आवश्यकता आहे असे आवाहन आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीने सबंध नागरिकांना करत आहोत. धन्यवाद.